चला तर छान आज असं आपण शेवयाच्या खिरीचा बेत केलेला आहे आणि आज अनेक महिलांचे उपवास आहेत, तर त्यासाठी ही रेसिपी त्यांच्या उपयोगी पडणार आहे. तर पाहूयात आपण ही रेसिपी कशी केली आहे. पॅन छान गरम झालेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये दीड चम्मच असं तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये ओलं किंवा सुकं खोबरं वापरायचं आहे. ओलं किंवा सुकं खोबरं वापरताना तुम्ही तुमच्या पर्यायानुसार वापरू शकता. मी इथे ओलं खोबरं वापरलेलं आहे, तेही अर्धा वाटीसर वापरलेलं आहे. त्यानंतर मी बदाम घेणार आहे. ते बदाम मी मिक्सरला बारीक वाटण करून घेणार आहे, जाडसर बारीक वाटण, आणि थोडेसे तुकडेसुद्धा टाकणार आहे. तर अशा प्रकारे हे मी बदाम घेतलेला आहे. तुम्ही जरी हे मिक्सरला वाटण नाही केलं आणि किसणीवरती किसून घेतले हे काप तरी चालतील, दोघांपैकी एक काहीही करू शकतो आपण. आणि असं जाडसरच ठेवायचं. आणि त्यानंतर हे पूर्ण परतून झालं आपलं तुपामध्ये की याचा अर्क पूर्ण तुपामध्ये उतरून त्याचा शेड खूप छान लागतो जेव्हा आपण खीर खातो. यानंतर आपण ती शेव मोठी असते ती बारीक थोडीशी करून घ्यायची, तीही याच्यात लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायची. आणि आपल्याला जसं ग्रेव्हीला आपल्या शिजवता आलं पाहिजे एवढंसंच दूध आधी वापरायचं आहे आपण. म्हणजे तुम्ही या रेसिपीमध्ये आत्ता तुम्ही एक ग्लास फक्त दूध टाकू शकता, फक्त रेसिपीच्या वर दिसेल असं. आणि आपली ही रेसिपी शिजू द्यायची आहे. तर आपण इथे आता घेतलेला आहे वेलची पावडर. वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, मी स्वादानुसार घेतलेले आहे. मी एक चम्मच अशी वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. जसं मी सांगितलं होतं की फक्त आपली जी ग्रेव्ही असणार ती त्या रेसिपीत घट्टसर दिसेल किंवा वरती दिसेल एवढीच घ्यायची, जेणेकरून आत्ता पहिल्यांदा आपण ही पूर्ण शिजू द्यायची आहे. अशा प्रकारे हे पूर्ण मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे एकसारखं. त्यानंतर आपली खीर शिजून होते, मस्त शिजेपर्यंत छान परतून घ्यायचं एकसारखं. आणि जेवढं आपल्याला पातळ ही खीर ठेवायची आहे तेवढं याच्यामध्ये गरम दुधाचा वापर करायचा आहे. आणि त्या सगळ्यात शेवटी आपण जेवढी खीर करणार आहोत त्यानुसार आपण साखर टाकायची आहे. आपल्या खिरीला किती गोडवा द्यायचा आहे हे सगळ्यात शेवटी करायचं आणि हेही छान याच्यात मिक्स होऊन द्यायचं. आणि त्यानंतर ही खीर आपल्याला छान झालेली आहे. बघा किती छान दिसते आहे याच्यामध्ये. तर खूप चविष्टही लागते जेव्हा आपण अशा पद्धतीने करतो. जर तुम्ही अशा पद्धतीने क कराल तर तुम्हाला या खिरीची चव रबडीसारखी लागेल. तुम्ही केल्यानंतरच ती तुम्हाला चव घेता येईल. तर नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तर अशाच एक नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. Tata, bye bye.